बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण एकोणपन्नासावे. अभिमन्यू पाठोपाठ आलेला भीम त्याच वेगात पुढे घुसला. तोच द्रोणाचार्याने दिलेल्या सूचनेचा अर्थ लक्षात घेऊन सिंधुराज जयद्रथ त्यानं त्वरा केली. तत्काळ पुढे येऊन त्यानं भीमाला आव्हान दिलं. भीमाला मागे रेटत तो कमलव्यूहाच्या मुखावर जाऊन उभा राहिला. अभिमन्यूच्या संरक्षणासाठी निघाले भीमादी सर्व योद्धे कमलव्यूहाच्या मुखावरच अडवले. पुढे गेला अभिमन्यू आणि मागे राहिले भीमादी योद्धे यांच्यात मोठंच अंतर पडलं. चक्रव्यूहाची उघडलेली पाकळी अभिमन्यूचा रथ गिळून बंद झाली होती. चक्रव्यूहात शिरण्यासाठी भीम शक्ती पणाला लावत होता, परंतु जयद्रथ त्याच्या मार्गात पहाडासारखा उभा होता. हताश झालेला भीम चक्रव्यूहाच्या मुखावर पुन्हा पुन्हा धडका देत राहिला, परंतु चक्रव्यूहात शिरणं त्याला शक्य झालं नाही. शत्रू सैन्यानं घेरल्या चक्रव्यूहात अभिमन्यू आता अगदी एकटा एकाकी पडला होता. परंतु तो शूर योद्धा मुळीच डगमगला नाही. त्याच्या अगणित बाणांपुढे प्रेतांच्या राशी कोसळू लागल्या. शत्रू सैन्याची दानादान उडवत तो एकटा वीर प्राणपणानं अथक झुंजू लागला. अभिमन्यूनं मांडला तो विनाश पाहून दुर्योधन स्वतःच त्याच्याशी लढण्यासाठी उभा राहिला. स्वतः दुर्योधन लढाईत उतरला आहे असं पाहून द्रोणाचार्य त्याच्या मदतीसाठी आले. अभिमन्यूवर चुहू बाजूंनी बाणांचा वर्षाव सुरू झाला. दुर्योधन, कर्ण आणि द्रोणाचार्यांसह सर्व कौरव योद्धे चक्राकार कमलव्यूहाच्या एकेका पातळीवर उभे होते आणि अभिमन्यू कमल मध्यावर उभा होता. पितामह भीष्माने घालून दिले धर्मयुद्धाचे नियम मोडून सर्व कौरव योद्धे एकट्या अभिमन्यूवर तुटून पडले. परंतु एकटा असूनही अभिमन्यू डगमगला नाही. सर्व सामग्रीनिशी सज्ज असलेल्या कौरव योद्ध्यांना तो एकटा निर्धाराने तोंड देऊ लागला. चुहू बाजूने होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड लाटांना तोंड देणाऱ्या शिलाखंडाप्रमाणे तो अडीगपणे उभे होता.
पाहता पाहता त्यानं कर्णाचं कवच छिन्न विछिन्न केलं. मद्राज शल्य त्याच्या बाणाने घायाळ होऊन रथातच कोसळला. भावाची ती दुर्दशा झाली पाहून त्वेषानं पुढे आला त्याचा भाऊ द्युतिमान तत्काळ मृत्युमुखी पडला. त्याच्या रथाचे तुकडे तुकडे झाले. याच रणधुमाळीत शल्याचा पराक्रमी पुत्र रुक्मरथ हाही ठार झाला. आपल्या वायुवेगानं धावणाऱ्या रथासह अभिमन्यूवर चालून गेला राजा अश्मक याचीही तीच गत झाली. अभिमन्यूनं अगदी सहजपणे त्याला रणभूमीवर लोळवलं. शरसंधान करतानाची अभिमन्यूची ती सहजता, त्याचं ते असामान्य कौशल्य आणि निर्भयता पाहून द्रोणाचार्यांचे डोळे आनंदानं भरून आले. अर्जुनाला दिलेलं धनुर्वेदाचं ज्ञान अभिमन्यूच्या रूपानं आज रणभूमीवर मूर्तिमंत अवतरलं होतं. अभिमन्यूचं ते धनुर्विद्या कौशल्य पाहून संतुष्ट झाले द्रोणाचार्य कृपाचार्यांकडे पाहून म्हणाले, शाबास धनंजय पुत्रा, आज तू माझा प्रिय शिष्य अर्जुनाचा पुत्र शोभलास. तुझा पराक्रम अतुलनीय आहे. तुझ्याशी तुल्यबळ ठरेल असा एकही योद्धा आज इथं उपलब्ध नाही. पाहिलंस अंगराज, आमचे पक्षपाती सेनापती शत्रूंशी लढायचं सोडून त्याच्यावर स्तुतीसुमनं उधळत आहेत. ठरवलं तर त्याला ठार करणं त्यांना मुळीच अशक्य नाही, पण त्यांनी वेगळंच ठरवलं आहे. आज ते आमचा मृत्यू झाला पाहणार आहेत. संतापानं बेभान होऊन दुर्योधन ओरडू लागला. काळजी करू नकोस बंधो, आता तो ठार झालाच म्हणून समज. असं म्हणत दुःशासनानं वाटत आला राजा बृहंत याला ठार करून आपला रथ अभिमन्यूच्या रथावर घातला. पुन्हा भीषण रणकंदन सुरू झालं. अभिमन्यूच्या धनुष्यातून सुटलेला एक मर्म वेधी बाण मस्तकावर आदळता दुःशासन मूर्छित होऊन रथातच कोसळला. त्याचवेळी तिकडे अंबष्ठ नरेश श्रुतायू याचा पुत्र श्रीमान हा दुर्योधन पुत्र लक्ष्मणाच्या हातून ठार झाला. अभिमन्यूच्या प्राणघातक हल्ल्यापासून दुःशासनाला वाचवायचं तर त्याला तात्काळ बाजूला न्यायला पाहिजे होतं. सारथी, रथ बाजूला घे. दुःशासनाच्या सारथ्याला आज्ञा देऊन कर्ण पुढे सरसावला. एक कसलेला योद्धा आणि समोर विजेच्या वेगानं शरसंधान करणारा नवतरुण वीर या दोघात जीव घेणी झुंज सुरू झाली. कर्णाच्या शस्त्रकौशल्यापुढे अभिमन्यू जेरीला आला. कित्येक प्रकारचे बाण, खडग, भाले, ढाली, गदा, तोमर, शूल, प्रास, भृशुंडी इत्यादी शस्त्र, सैनिकांची तुटलेली मुंडकी, धारातीर्थी पडलेल्या योद्ध्यांचे देह आणि ठिकठिकाणी माजल्या रक्तमांसाचा चिखल यांनी रणभूमी झाकून गेली.
बराच वेळ चालल्या त्या युद्धात कोणीही थकलं नाही की कोणी माघारही घेतली नाही. अचानक चमत्कार घडावा तसं काहीतरी घडलं. तरुण अभिमन्यूनं कसल्या योद्ध्यावर मात केली. अभिमन्यूच्या एका क्षुरप्र बाणानं कर्णाच्या धनुष्याचा वेध घेतला. विजय धनुष्याची प्रत्यंचा तुटून तो ताडकन कर्णाच्या हातून निसटला. कर्ण निशस्त्र झाला. दुसरं धनुष्य घेऊन कर्ण त्यावर प्रत्यंचा चढवतो आहे तोवर अभिमन्यू आणखी पुढे आला. तीच संधी घेऊन कर्णबंधू शत्रुंजयानं अभिमन्यूला आव्हान दिलं. आता शत्रुंजय आणि अभिमन्यू यांच्यात तुंबळ युद्ध सुरू झालं. अभिमन्यू शत्रुंजयाला हार जात नव्हता आणि जाणारही नव्हता. शेवटी व्हायचं तेच झालं. अभिमन्यूच्या धनुष्यातून सुटलेला एक धारदार बाण शत्रुंजयाच्या कंठनाल छेदून निघून गेला. बंधो शत्रुंजय! कर्ण आक्रंदून उठला. प्रत्यंचा चढवून सिद्ध केलं त्याच्या हातातलं विजय धनुष्य थरकापलं. याच अगदी याच क्षणी शत्रुंजयाचा बळी घेणाऱ्या अभिमन्यूचा कंठनाल छेदावा असं वाटू लागलं त्याला. परंतु बाण घ्यायला कर्णाचा हात उचलला नाही, कारण अभिमन्यू आता दुसऱ्या योद्ध्याशी लढण्यात गुंतला होता. वाटलं एकाच अंजलिक बाणानं क्षणार्धात त्याचं मस्तक, पण नाही. दुसऱ्या योद्ध्याशी लढण्यात गुंतलेल्या योद्ध्यावर बाण टाकणं हे कर्णाचं ब्रीद नाही. कर्ण शत्रूला ठार करील ते त्याला सिंहासारखं आव्हान देऊनच. समोर दुर्योधन पुत्र लक्ष्मण आणि अभिमन्यू यांच्यात जीवघेणी झुंज पेटली होती. जणू दोन तुल्यबळ वनराज एकमेकावर कोसळले होते. लक्ष्मणाचा पराक्रम पाहून कौरवसेनेचा उत्साह दुणावला. कर्णाच्या पराभवानं धीर खचून दूर गेले सैनिक परत येऊन लक्ष्मणाच्या बाजूने लढू लागले. बराच वेळ ते युद्ध चाललं आणि पुन्हा एकदा कौरवांचं दुर्दैव ओढवलं. अभिमन्यूच्या एका सर्पमुख बाणानं लक्ष्मणाच्या कंठाचा वेध घेतला. रूपागुणात प्रति दुर्योधनच भासणारा तो तरुण राजपुत्र प्राणांतिक वेदनाने तडफडत रणभूमीवर कोसळला. राजपुत्राची दुर्गत झालेली पाहून अवघ कौरव दल शोक विव्हल झाला. लक्ष्मण पुत्र लक्ष्मण! शोकावेगानं दुर्योधन किंचाळला. अभिमन्यूकडे पाहतो पुढे ओरडला, अरे अर्जुनाच्या या क्रूर पोराला कोणी ठार करणार आहे का? आता आणखी कशाची वाट पाहतो आहेस अंगराज? दुर्योधनाने केल्या त्या आव्हानाबरोबर सेनापती द्रोणाचार्यांसह कृपाचार्य, कर्ण, अश्वत्थामा, भूरिश्रवा, बृहद्बल आणि कृतवर्मा या सर्वांनी एकवटून अभिमन्यूला वेढा दिला.
आता अधिक थांबणं उचित ठरणार नव्हतं. महत्त्वाच्या योद्ध्याचा बळी पडायच्या आत आणि शक्य तेवढ्या लवकर अभिमन्यूला ठार करायलाच पाहिजे होतं. बंधू शत्रुंजयाच्या मृत्यूच्या दुःखानं कर्णाचं मस्तक बधीर झालं होतं. तर त्याचवेळी मित्र दुर्योधनाचा पुत्र विलाप त्याच्या कानाचे पडदे फाडत होता. आता अधिक थांबण्यात अर्थ नव्हता. समोर पाहतो तो काय? अभिमन्यूनं भयावह विनाश मांडला होता. सत्यश्रवा आणि वृंदारक हे दोन्ही राजे त्याच्या हातून ठार झाले. मगध युवराज अश्वकेतू, मार्तिकावत देशाचा राजा भोज आणि असेच आणखी कितीतरी नामवंत योद्धे खाली कोसळले. अर्जुनाचा हा पोर आपल्या सेनेवर संकटासारखा कोसळला आहे आचार्य. काहीही करून आधी त्याची बाणवृष्टी थांबवली पाहिजे. द्रोणाचार्यांना उद्देशून कर्ण ओरडला. त्याच्या अंगावरील कवच अभेद्य आहे. द्रोणाचार्य म्हणाले, अभेद्य कवचाचं रहस्य माझ्याखेरीज फक्त अर्जुनालाच माहीत आहे. अर्जुनाकडूनच त्याला ते प्राप्त झालेलं असणार. अंगावरील अभेद्य कवचामुळे तो अवध्य आहे आणि हातात शस्त्र आहे तोवर अजिंक्य आहे. त्याला ठार करणं सहज शक्य नाही, म्हणून आधी त्याला निशस्त्र करा. त्याचे अश्व आणि सारथी मारा, त्याला विरत करा. कर्णा, तू त्याचं धनुष्य तोड. तो निशस्त्र झाल्यावर त्याच्या पाठीमागे जाऊन त्याच्यावर हल्ला कर. पाठीमागे जाऊन हल्ला करू? नाही आचार्य. कर्ण, असं अधर्मयुद्ध, कर्ण म्हणाला. हातातल्या विजयी धनुष्यावरची पकड सैल झाल्यासारखं वाटू लागलं. बाण चालवण्यासाठी शिवशिवणाऱ्या हातात बळच जणू कोणी शेषून घेतलं होतं. शत्रुंजय, बंधो शत्रुंजय! मन आक्रोशत होतं. बंधू वियोगाचं दुःख काळजाला चिरत होतं. बंधू शत्रुंजयाला ठार करणारा कर्णाचा वैरी अंगावर अभेद्य कवच चढून कौरव सेनेशी जीवन मरणाचा खेळ खेळत होता. परंतु वैरी झाला तरी त्याच्यावर पाठीमागून हल्ला करण्याची कल्पनाच मनाला पटत नव्हती. असहाय्य होऊन कर्णानं दुर्योधनाकडे पाहिलं. दुर्योधनाचे शोक संतप्त लाल लाल डोळे कर्णाला एकच प्रश्न विचारित होते. त्यानं तुझा भाऊ शत्रुंजय, माझा पुत्र लक्ष्मण यांना ठार केला आहे कर्णा, आता आणखी कशाची वाट पाहतो आहेस? सेनापती द्रोणाचार्यांसह सहा योद्ध्यांनी पुन्हा एकदा आपल्याला घेरलेलं आहे असं पाहून अभिमन्यू चौफेर बाणवृष्टी सुरू केली. कोसल देशाचा राजा बृहद्बल अभिमन्यूच्या त्या बाणवृष्टीला बळी पडून रथावरून खाली कोसळला. अभिमन्यूला निशस्त्र केलं नाही तर सर्वनाश अटळ आहे हे निसंशय. आणि एका बेभान क्षणी कर्णानं तो निर्णय घेतला.
रानरेड्याच्या शिंगापासून तयार केलेलं अभिमन्यूच्या हातातलं ते भलं मोठं धनुष्य कर्णाच्या धनुष्यातून सुटलेल्या एका भल्ल बाणानं काटकन मोडून पडलं. अभिमन्यू दुसरं धनुष्य घेऊन लढायला सिद्ध होतो आहे. तोच सेनापती द्रोणाचार्यांची आज्ञा मानून कृतवर्म्यानं अभिमन्यूच्या रथाचे चारही घोडे ठार केले. कृपाचार्यांनी सारथी सुमित्रासह त्याचा दुसराही सारथी ठार केला. तीच संधी घेऊन इतर योद्ध्यांना उत्तेजन देत भूरिश्रवा पुढे घुसला. त्याच्यासह सर्वांनी मिळून अभिमन्यूवर बाणांचा अविरत वर्षाव सुरू केला. परंतु त्या वर्षावाला न जुमानता निशस्त्र आणि विरत झाला अभिमन्यू एका हातात खडग आणि दुसऱ्या हातात ढाल घेऊन रणभूमीवर उतरला. अभिमन्यूचं ते असामान्य धाडस पाहून पांडव सेनेत अपरिमित उत्साह संचारला. सैनिक प्राणांची पर्वा न करता लढू लागले. भोवतालच्या सहाय्य कुरुयोद्ध्यांनी अभिमन्यूला बाणवृष्टीनं झाकून टाकलं. हातातल्या ढालीच्या सहाय्यानं त्या भीषण बाणवृष्टीला तोंड देताना आत्मसंरक्षण करणं एवढंच आता अभिमन्यूला शक्य होतं. परंतु तो निशस्त्र किंवा विरत झाला म्हणून धोका टळत नव्हता. त्याला तत्काळ ठार केल्याशिवाय कौरवांच्या विजयाचा मार्ग निष्कंटक होणार नव्हता. सेनापती द्रोणाचार्याने एक अवजड भल्ल बाण टाकून अभिमन्यूच्या हातातल्या खडगाचे दोन तुकडे केले. त्याचवेळी कर्णाच्या बाणाने त्याच्या ढालीचे तुकडे झाले. आत्मरक्षणासाठी अभिमन्यूनं आता एका मोडलेल्या रथाचं चक्र हाती घेतलं. ते गरगरा फिरवत चुहू बाजूने होणारा बाणांचा वर्षाव तो थोपू लागला. परंतु पाहता पाहता त्याच्या हातातल्या रथचक्राचेही तुकडे तुकडे झाले. असंख्य जखमांनी घायाळ झालेला, नखशिखांत रक्तानं माखलेला अभिमन्यू आता पूर्णपणे निशस्त्र झाला होता. इतका वेळ मृत्यूचं तांडव खेळणाऱ्या अभिमन्यूला आता आत्मसंरक्षण करणं सुद्धा अशक्य झालं. तशात ही जवळच पडलेली एक गदा घेऊन त्यानं अश्वत्थाम्यावर भिरकावली. मस्तकाचा वेध घेत गरगरत येणारी ती गदा पाहून अश्वत्थाम्यानं तत्काळ रथावरून खाली उडी घेतली. रथावरून पळ काढल्याशिवाय अभिमन्यूचा तो प्रहार चुकवणं त्याला शक्य नव्हतं. हा दृष्टा थांब! दुःशासनाचा पुत्र दौशासनी अभिमन्यूला आव्हान देत पुढे आला. हातातली गदा त्यानं अभिमन्यूवर भिरकावली. अभिमन्यूनही त्याला तसंच प्रत्युत्तर दिलं. दोन तुल्यबळ योद्ध्यांची जीवघेणी झुंज सुरू झाली. युद्ध करून थकलेला अभिमन्यू ताज्या दमाच्या दौशासनीशी वाघाच्या चापल्यानं लढू लागला. प्रचंड झंझावातात वृक्ष उन्मळून पडावेत त्याप्रमाणे एकमेकांच्या गदा प्रहाराने ते दोघे तरुण योद्धे मूर्छित होऊन जमिनीवर कोसळले. कुरु सैनिकांनी धावत जाऊन दौशासनीला सावध केलं. सकाळपासून सतत युद्ध करून थकलेला अभिमन्यू सावध होऊन जमिनीवर उठू पाहत होता. डोकं गरगरत होतं, पाय लडखडत होते. तोच दौशासनीनं घातलेला लोहगदा त्याच्या मस्तकावर आदळली. तत्क्षणी मस्तक छिन्न विछिन्न होऊन अभिमन्यू गतप्राण झाला.
इतका वेळ सेनापती द्रोणाचार्यांसह महारथी कर्ण, कृतवर्मा, अश्वत्थामा आदी अनेक योद्ध्यांना जर्जर करणारा असामान्य वीर धारातीर्थी पडला. अभिमन्यू पडला म्हणून कुरुसैन्य आनंदानं वेडावून गेलं. सर्वत्र रणवाद्यांचा आनंदसूचक कल्लोळ उडाला. कित्येक कुरुसैनिक बली पशुभोवती नाच करावा त्याप्रमाणे दौशासनी आणि द्रोणाचार्यांचा जय जयकार करत अभिमन्यूच्या मृतदेहाभोवती नाचू लागले. परंतु कित्येकांना ते अमानुष कृत्य आवडलं नाही. त्यांचे डोळे दुःखाश्रूंनी डबडबून आले. हा हा नीचपणा आहे! संतप्त झाला युयुत्सु ओरडून उठला. पितामहांनी घालून दिलेले नियम इतक्यातच विसरलात? लज्जेनं मान खाली जावी असं दुष्कृत्य केलं असताना आनंद कशाचा साजरा करता? कुठलाही क्षत्रिय करणार नाही असं नीचपणाचं कृत्य तुम्ही केलं आहे. अरे, लांडग्यांनी सिंहाच्या छाव्याला चहुबाजूने घेरून ठार केलं म्हणून ते शूर ठरत नाहीत. निषेध, निषेध, निषेध करतो मी तुमचा आणि तुमच्या त्या तथाकथित क्षात्रधर्माचा. एवढं बोलून युयुत्सूनं हातातलं धनुष्य जमिनीवर आदळून दूर फेकून दिलं आणि तत्काळ युद्धभूमी सोडून तो निघून गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.